काय मंडळी, काय चाललंय मग? काय म्हणतोय यंदाचा उन्हाळा?
एकदम एकदम कडक.
मंडळी, आता जर कुणी IPL बघता बघता एखाद्याला चिडवण्यासाठी जरी चेष्टेनं जरी विचारलं ना, आता कसं वाटतंय, तरी समोरनं उत्तर येईल, गरम गरम वाटतंय. कारण उन्हाळाच तसा पडलाय. सकाळी 9-10 वाजल्या तरी घरातनं बाहेर पडायची हिंमत होईना. दुपारी तर काही विचारूच नका. पण नुसतं घरात बसून तरी कुठं चालतंय तेव्हा? कामाधंद्यासाठी, पैसा पाण्यासाठी बाहेर तर पडावंच लागतंय ना. पण जास्त वेळ बाहेर राहिलं, उन्हात काम केलं तर तुमच्या शरीरातल्या पाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. परिणामी तुम्हाला थकवा येणं, शरीराची उष्णता वाढणं, चक्कर येणं, भोवळ येणं असे प्रकार घडू शकतात. पण तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाहीये, भाऊ आहे की.
अभी हम जिंदा हैं.
आज तुम्हाला तुमचा भाऊ सांगणार आहे शरीराची उष्णता कमी करण्याचे भारी आणि चविष्ट उपाय. वाट कसली बघताय, जरा थांबा, सावलीला उभं राहा आणि स्वतःसाठी 2 मिनिटं काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला शरीराची उष्णता कमी करण्यासाठी कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत याची माहिती देणार आहे. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, उन्हामुळं तुम्ही आधीच परेशान झालाय, त्यामुळे तुम्हाला जास्त ताटकळत न ठेवता थेट विषय फ्रीजमधनं बाहेर काढूया. तर उन्हाळ्यात शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी खावी अशी पहिली गोष्ट आहे काकडी. आता काकडी तुम्हाला आवडत नसली तरी काकडीला नॅचरल हायड्रेशन हिरो म्हणून ओळखलं जातं. शरीरातली उष्णता कमी करण्याच्या यादीत काकडी सगळ्यात टॉपला आहे. काकडीत पोटॅशियम असते, मॅग्नेशियम असते, असे घटक असतात जे शरीरातलं इलेक्ट्रोलाइट संतुलित ठेवण्यासाठी मदत करतात. आता दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडीची लाल आणि गोड कलिंगड. कलिंगडात 90% पाणी असतं. हे एक बेस्ट हायड्रेटिंग फ्रूट म्हणून ओळखलं जातं. ह्यात व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे. कलिंगड अँटीऑक्सिडंट्सनी समृद्ध आहे, ज्यामुळं तुम्हाला भरपूर वेळासाठी फ्रेश ठेवण्यास मदत होते. आता मंडळी, यानंतरचा पदार्थ आहे ज्या पदार्थानं यंदाच्या उन्हाळ्यातलं मार्केट जाम केले, तो पदार्थ आहे लिंबू सरबत. मागच्या वर्षी 10 रुपयाला ग्लास मिळणारा लिंबू सरबत यंदा डायरेक्ट डबल किमतीला 20 रुपयाला मिळू लागलाय. कारण आहे लिंबाचे वाढलेले रेट. असो, पण उन्हाळ्यात लिंबू सरबत पिण्याचे अनेक फायदे असतात. आता लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते आणि लिंबाच्या सेवनानं शरीर थंड राहायला मदत होते. शिवाय लिंबू पाणी पिल्यामुळं आपली तहान भागायला मदत होते. त्यात जर लिंबू सरबतात सब्जा टाकला तर शरीर थंड राहण्यासोबतच पचनासाठी सुद्धा मदत होते. आता लिंबू सरबतानंतर वेळ आले उन्हाळ्यातल्या जगात भारी पेयाची. ते पेय म्हणजे जणू काही अमृतच आहे, ज्याचा
एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड.
हे पेय म्हणजे उसाचा रस.
गन्ने का जूस.
उन्हाळ्यात उसाचा रस पिणं शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी मदत करतं, ज्यामुळे थकवा कमी होतो आणि शरीर ताजंतवानं राहतं. पण उसाचा रस पिताना त्यात बर्फ न टाकता रस पिला तर तो फायदेशीर ठरतो. आता यानंतर शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी उपयुक्त असणारा पदार्थ आहे बडीशेप. हो, बडीशेप खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते. पाचक आणि थंड गुणधर्मांसाठी कित्येक औषधांमध्ये बडीशेपचा वापर केला जातो. त्यामुळे किमान उन्हाळ्यात तरी आहारात बडीशेपचा वापर ठेवणं फायदेशीर ठरतं. आता यानंतर उन्हाळ्यात तुम्ही घेऊ शकता असं पेय आहे नारळ पाणी. यात पोटॅशियम, मॅग्नेशियम सारखे घटक असतात, जे घटक शरीराला रिहायड्रेट करतात. शिवाय उष्णता कमी करण्यासाठी ते घटक उपयुक्त असतात. यानंतर उन्हाळ्यात खाण्यासाठी भारी असणारे पुढचे पदार्थ आहेत दही आणि ताक. आता दही आणि हे ताक हे घरच्या घरी उपलब्ध असणारे आणि उष्णता कमी करण्यासाठी अत्यंत गुणकारी असणारे परफेक्ट पदार्थ आहेत. बाहेर जाऊन ते थम्सअप आणि पेप्सी पिण्यापेक्षा घरच्या जेवणात दही घ्या, ताक प्या, ज्यामुळे तुमचं शरीर थंड राहील आणि सोबतच तुमचे आतडे निरोगी राहायला मदत होईल. आता उन्हाळा म्हटलं की लोकांना आंबे आठवतात, पण आंब्याबरोबर आणखी एक फळ तुम्ही उन्हाळ्यात नक्की खाल्लं पाहिजे आणि ते फळ आहे पपई. पपई हे चविष्ट गोड फळ आहे, पण त्यासोबतच त्यात व्हिटॅमिन ए आणि सी असल्यामुळं ते शरीर थंड ठेवण्यासाठी आणि त्वचा ताजीतवानी ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. मंडळी, आता उन्हाळ्यात खाल्लं पाहिजे अशा पदार्थांच्या यादीत एक अनपेक्षित नाव येतं आणि ते नाव आहे पुदिना. आता हे खिशाला परवडणारा आणि सहज उपलब्ध होणारा पदार्थ आहे. शरीराचं तापमान कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आणि जास्त उष्णतेचा प्रतिकार करण्यासाठी पुदिना अत्यंत गुणकारी मानला जातो. त्यामुळे आपल्या जेवणातील काही डिशमध्ये पुदिना ॲड केला तर फायदेशीर ठरू शकतं. आता ह्या साऱ्या पदार्थांसोबत पालेभाज्या खाल्ल्यानं सुद्धा शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. पालेभाज्या विटामिन्स आणि फायबर्सने समृद्ध असतात, त्यामुळे उन्हाळ्यात तुम्ही पालेभाज्या सुद्धा आहारात ठेवल्या पाहिजेत. हे सारे आहेत उन्हाळ्यात शरीराची उष्णता कमी करण्यासाठी आहारात ठेवावे अशा अन्नपदार्थांची चविष्ट यादी. आता यासोबतच सांगायची गोष्ट म्हणजे बाहेर पडताना डोळ्यांवरती गॉगलचा वापर करा, डोक्यावरती टोपी घाला, सुती आणि हलकी कपडे घाला. शिवाय बाहेर पडताना सुती रुमाल पाण्यात भिजवून तो डोक्यावर ठेवा, म्हणजे उन्हाचा त्रास शक्य तेवढा कमी होईल. बाकी उन्हाळ्यात स्वतःची आणि स्वतःच्या जवळच्यांची काळजी घ्या. आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. अधनमधनं त्यांना उसाचा रस, लिंबू सरबत नक्की प्यायला ना. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अजून कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता घरात पंख्याखाली बसलाय, एसीत बसलाय तर जरा बसून सबस्क्राईब पण करा की, म्हणजे आम्हाला पण म्हणता येईल आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय. धन्यवाद.